पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून देशभरात एक ऑक्टोबर रोजी एक तास स्वच्छतेसाठी श्रमदान करण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला सिन्नर नगर परिषदेकडून प्रतिसाद देत शहरातील विविध भागात श्रमदान करून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली व दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. मन की बातच्या एकशे पाचव्या भागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना एक ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते अकरा या वेळेत स्वच्छतेसाठी एक तास श्रमदान करण्याचे आवाहन केले. यावेळी महात्मा गांधी जयंतीच्या पूर्वसंध्येला देशातील सर्व नागरिक एकत्रितपणे त्यांना स्वच्छांजली अर्पण करण्यात आली. स्वच्छता ही सेवा अभियान या विषयावर एक ऑक्टोबर रोजी म्हणजेच रविवारी रोजी सिन्नर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी रितेश बैरागी यांसह सर्व कर्मचाऱ्यांनी शहरातील विविध भागात ही मोहीम राबवून महात्मा गांधी यांना स्वच्छांजली अर्पण करण्यात आली.
ऑक्टोबर उद्या महात्मा गांधी जयंती. महात्मा गांधी जयंतीच्या निमित्तानं आपल्या भारत सरकारनं आपल्याला आज एक एक ऑक्टोबर रोजी सर्वांना एक स्वच्छतेचा संदेश दिला आहे. आपल्याला त्यांना एक स्वच्छता अभियान म्हणून त्यांना महात्मा गांधींना आपण सर्वजण स्वच्छतेचा एक संदेश देणार आहे. आणि आम्ही सर्वजण हे सिन्नरकर आणि सिन्नरचे सर्व प्रशासकीय अधिकारी, सर्व स्वच्छता कामगार हे सर्वजण या ठिकाणी जमून आज सर्व सिन्नरमध्ये एक प्रकारचा स्वच्छतेचा संदेश देऊन आमचे मुख्य अधिकारी साहेब सुद्धा आज या ठिकाणी स्वतःहून हातामध्ये झाडू घेऊन आणि एक चांगला स्वच्छतेचा संदेश देत आहेत. आपण सुद्धा सर्व भारतवासियांनी असा स्वच्छतेचा नारा आपण अंमलात आणावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सोमवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सिन्नर नगर परिषदेत महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे अनिल जाधव यांसह कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. SCNnews यश धनगर.
नमस्कार. आज दोन ऑक्टोबर संपूर्ण देशात राष्ट्रपिता महात्मा गांधी गांधीजी यांची जयंती व भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्रीजी यांचं जयंती दिन अगदी उत्साहात साजरा केला जात आहे. सिन्नर नगर परिषद कार्यालयात अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं आज दोनही राष्ट्रपिता व लालबहादूर शास्त्रीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या एकशे चोपन्नाव्या जयंती दिनानिमित्त संपूर्ण सिन्नर शहरामध्ये माननीय देशाचे आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण शहर स्वच्छ करण्यासाठी काल दिनांक एक ऑक्टोबर रोजी संपूर्ण शहरामध्ये दहा ते अकरा या वेळेमध्ये स्वच्छांजली वाहण्यासाठी स्वच्छता मोहीम विशेषत्वानं घेण्यात आली आणि संपूर्ण शहरातील सिन्नरवासियांनी याच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये अगदी उत्साहामध्ये सहभाग घेतला. अशाच पद्धतीनं आपलं सिन्नर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी या राष्ट्रपित्याची जी त्यांच्या कार्यप्रेरणेतून सदैव आपण सिन्नर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. आपला परिसर, आपला देश स्वच्छ राहण्यासाठी हे सर्वांनी तत्पर राहिल्यास निश्चितच आपण आरोग्यदायी आणि सगळेजण स्वच्छ राहू, एवढंच या दिनानिमित्त मी सांगतो.